हाय सावली. बघा मित्रांनो किती पुरा झुंड आहे.
सोडू नको, सोडू नको.
मित्रांनो पुरा झुंड आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डोंगरात आलोय. बघूया आज आपल्याला पहिल्या पावसाचे खेकडे भेटतात की नाही. माझ्यासोबत रितेश आहे, बघू शकता तुम्ही. ओमकार पण आहे आपल्यासोबत. बघूया आता आपल्याला किती खेकडे भेटतात किती नाही ते. आता चला, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आपली बॅग गँग पूर्ण भेटलेली आहे आता. आता सर्व चालले खेकडा पकडण्यासाठी होळामध्ये. बघूया दीपकला काहीतरी भेटलंय, बघूया. पहिलीच भवानी झालेली आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही. दीपकला पहिलाच खेकडा भेटलेला आहे, बघू शकता. पहिली भवानी झालेली आहे. दीपक दाखव इकडे जरा. मीडियम साईज आहे, पण आता आपली भवानी पहिलाच झालेली आहे म्हणून आपण याला घेणार आहे. चला आता नेक्स्ट बघूया अजून किती भेटत आहे आपल्याला. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल.
दुसरा भेटला, दुसरा भेटला,
दुसरा पण भेटलेला आपल्याला, बघू शकता. दुसरा आता बघायला आपण जाणार आहे, बघूया आता. दुसरा भेटलेला बघू शकता तुम्ही.
दुसरा कालावाला.
बघूया, कालावाला भेटलेला आपल्याला, बघू शकता.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा.
इथे छोटा अजून एक आहे, दोन दोन भेटलेला बघू शकता याला हातामध्ये. आपल्या सूरजला भेटला, सूरजने आपली दुसरी भवानी केलेली आहे. दुसरा खेकडा भेटलेला आहे, तो बघा मोठा खेकडा बरं, इथून इथून पळतोय, बघू शकता तुम्ही.
पिल्लेवाली आहे ती पण.
दीपक दाखव, हे बघा,
पकड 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 पकड, अजून एक लय मोठा आहे, पकड.
हा बघा मस्त भेटलेला आहे. आता अनिकेतला दुसरा अजून एक भेटलेला आहे, बघू शकता तुम्ही.
हे बघ, इथे पण आहे.
चिंबोरा बोलतोय, बघूया आता काय भेटतोय. मोठाच आहे काहीतरी. ओ my God, खूप मोठा भेटलेला आहे, मादी आहे पण, बघू शकता ते बघ
पण पिल्ले, ही पण पिल्ले,
केवढा मोठा बघू शकता तुम्ही. ओ my God, किती मोठा आहे बघू शकता तुम्ही.
ही पण पिल्ले.
असेच आपल्याला पाऊस पडला तर अजून भेटतील. मित्रांनो आता एक मोठा आपल्याला खेकडा भेटलेला बघू शकता तुम्ही. हा बघ इथे लपत आलाय. आता अनिकेतनी पकडलेला आहे, भरपूर चावण्याचा प्रयत्न करेल अनिकेत, हल्लू त्याला काढ नाही तर चावेल. बघा एक नंबर. आणि त्याला या पोटामध्ये पिल्ल आहे आता, पण तरी आम्ही त्याला सोडून टाकणार आहे पण. मग आता अनिकेत आपला किती मोठा भेटला बघू शकता तुम्ही. काला काला भेटलाय मस्त की. सूरजला पण भेटलेला आहे बघू शकता. अजून एक मोठे मोठे खेकडे भेटतात आहे भरपूर आम्हाला इकडे. हा बघा परत भेटलेला आहे सूरजला. सूरज इकडे. हा बघा काला काला मस्त मोठा भेटलेला आहे. तो बघा पायाने लावला तुम्ही.
पिल्लेवाली आहे.
बघा एक आशिषकडे पण एक भेटलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा पकडलाय परत. सूरजने आपले भरपूर पकडले खेकडे, मोठे मोठे काढतोय सूरज. सूरज दाखव आपल्याला खेकडा. ओ my God, बघा किती मोठा आहे. हा बघा दुसरा पण भेटलेला आहे, त्याचे एकाच खाली दुसरा पण आहे, बघू शकता. दोन दोन एक साथ सूरजने भेटला भेटला भेटला. तिसरा पण त्याला भेटलेला आहे. हे बघा तिसरा पण त्याला भेटलेला आहे.
माझा माझ्याकडे आपण
हे बघ, हे बघा रितेशने किती पकडले बघा. एक साथ चार चार खेकडे आहे बघा, चार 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 खेकडे एक साथ पकडलेले आहे. बघू शकता तुम्ही, चार चार खेकडे हातामध्ये, चार चार खेकडे त्याच्या. नाही हा एक नंबर. बघू शकता अर्धी आमची तर थैली भरूनच गेले.
अजून गोणी आणलेली आहे आम्ही,
अजून गोणी आलेली मोठी, ती पण भरायची. ती बघा बघू शकता गोणी अजून ती आज पूर्ण गेल्या भरल्याशिवाय आपल्याला घरी जायचं नाही.
पण भरायची आम्हाला. अजून तर ही आमची सुरुवातच आहे, अजून तर आमची सुरुवातच आहे. तुम्ही मित्रांनो ही आमची सुरुवातच आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. ही पूर्ण गोणी भरून घेऊन जाणार आहे आता. बॉटल दे ना
हे बघा तीन तीन चार चार खेकडे भेटलेले आहे सूरजला.
बॉटल दे.
हा बघा व्हाईट वाला निघाला.
वाईट आहे, वाईट घेत नाही पण
मित्रांनो आम्ही वाईट खात नाही, जर तुम्ही खात असाल तर तुमच्यासाठी आम्ही खास पकडू.
हा बघा दुसरा अजून एक भेटलेला आहे.
कमेंट मध्ये सांगा फक्त आम्हाला. तुम्ही जर वाईट खेकडे खात असाल तर मित्रांनो आम्हाला सांगा.
हा बघा असेच पळतात खेकडे,
हे बघ आई असेच कोण बघत सुद्धा नाही.
कोण विचारत पण नाही त्या खेकड्यांना, एवढे खेकडे सारे.
ज्यादा आ रहेगा.
आणि घेतला भेटला परत आता रितेशला भेटला मोठा खेकडा. बघूया आता आपण आपण हा बघा किती मोठे मोठे भेटलेले, दोन दोन भेटलेले त्याला.
बघ, हा खेकडा मजबूत आहे हा बघ.
हा बघ आबा, ओ my God, याला बोलतात खेकडा.
मोठे वाले खेकडे.
हा बोल, याला बोलतात खेकड्याचा बाप. नाही आई आहे, सॉरी.
आई बाप बीप काय पण म्हणा.
बघा किती मोठा भेटलेला आहे. यांची अर्धी गोणी भरलेली आहे दीपकची पूर्ण पकडून पकडून हे बघा जाऊन दे वरती जातो तो बंद करून ठेवू.
पकडून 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 सगळे वरती येतात आहे. अरे
या दगडाखाली बघ, या दगडाखाली असेल काहीतरी. या दगडाखाली हसलाच पाहिजे. ओ my God, मोठा आहे मोठा आहे मोठा आहे, बघू शकता तुम्ही.
बाजूचा पण बाजूचा पण धर ना तो आहे का नाही तिकडं आहे ना तो. याला काय पण दिसतात आहे इथे बघा काय. बघू शकता तुम्ही.
बघू शकता एक सूरजने शोधून काढलेला एक पिवळा. बघू शकता सूरजला भेटलाय, पण बारका आहे, पण आपण खाऊ शकतो. मीडियम साईज आहे, बघू शकतो तुम्ही, मीडियम साईज आहे, खाऊ शकतो आपण. भरपूर मोठा आहे.
ज्या एक छोटे
काला काला.
मागे बघ.
हा बाबा इथे पण आहे, इथे पण आहे, इथे पण आहे. बघू शकतात मोठ्या मोठे खेकडे.
हातात दे माझ्या.
हा बघा किती मोठ्या मोठ्या खेकडा बघा खेकडे.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो
याच्या हाताजवळ पण आहे, याच्या दगडाखाली पण असेल. तिकडे पण अजून एक आहे आपल्याकडे खेकडा.
बघ.
हा बघा भेटलाय मित्रांनो इकडे. हा बघा ह्याला मी पकडलाय आता. बघू शकता मोठा साईज भेटलेला आपल्याला. बघू शकता मित्रांनो मोठा खेकडा काढला. हा बघा किती मोठा काढला बघू शकता. थैली टाके आपण. हा बघा, हा बघा एक भेटलेला आहे.
नर आहे.
नर भेटलेला आहे, नर दाखव दे बघ सूरज. हा बघा मोठाच भेटलेला आहे खेकडा. हम्म
शिंगड्याला चव मस्त असते याच्या नरच्या.
दगड पाहिजे
हा, याच्या खाली पण आहे, मोठा आहे.
याच्या खाली पण आहे बोलतो, मोठा आहे. बघा बघा भेटलेला आहे, बघू शकता. अजून बघा हे किती भेटलेलं आहे. अनिकेतला भेटला, मोठाच भेटला.
हे आणि लाकडी दे.
हा बघा कसा मोठा भेटला बघू शकता तुम्ही, कसा मोठा. मोठे मोठे भेटतात इकडे. हा केवढा मोठा बघू शकता मित्रांनो. हा बघा पहिल्याच्या तयारीमध्ये आहे. जरा मदत कर. खूप पहिल्याच्या तयारीमध्ये आहे. दगडाखाली असं दगडा खाली कर ना, उचलून घेऊया त्याला. ओ दोन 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 भेटलेले इकडे. एक दगडाच्या खाली गेलाय.
कसली झाला आहे याचा.
भविष्य मित्रांनो दुसरी चिंबोरी भेटलेली आपल्याला.
गोनिकल गोनिकल
खूप खोल चालू
भविष्य अजून एक सूरजला भेटलेला आहे मोठा, आणि माझ्या पण हातात आहे छोटा. मला कोणी भेटलेला आहे. हा बघा किती मोठा.
अजून एक असेल बघ, अजून एक आहे.
अहो चावायची कोशिश करताय मित्रांनो, पण आपण त्याला चावू ना देणार आम्ही.
हा बघा रितेशला भेटला एक. हा बघ दुसरा पण भेटलेला आहे. हा बघा मोठे मोठे भेटत आम्हाला खेकडे आता. हा बघा याच्या ताले खाली आहे बघा, एक सफेद आणि एक काळा आहे, बघू शकता.
सफेद नाही घ्यायचं, काला घेऊया.
हम्म बघा मस्त काला काला भेटलाय, डेंगा खेकडा भेटला मस्त की. बघा मागच्या याच्यामध्ये बघ. हा
निकाल निकाल.
इच्छू आहे, इच्छू आहे.
हा बघा मित्रांनो विंचू भेटला याच्यामध्ये आम्हाला.
देखा.
थांब थांब थांब, हात नको टाकू. थांब ना, हात नको टाकू.
विंचू आहे बघू शकता तुम्ही किती मोठा आहे.
ना मोठा आहे बघा, कलरिंग
थांब थांब, हे बाबा हात पडला.
हात ना आहे.
हा बघा विंचू आहे केवढा मोठा,
बघू शकता तुम्ही.
किती मोठा विंचू आहे बघू शकता मित्रांनो. खूप मोठा भेटलेला आहे याच्यामध्ये बघू शकता. हा बघा किती मोठा आहे.
ओ हो, याच्या चव तर मस्त हवा.
हा बघा मित्रांनो किती मोठा भेटलेला आहे.
दाखव इकडे इथे. खूप मोठे भेटले.
हा.
बघा दोन दोन भेटलेले मित्रांनो, दोन दोन आहेत, दोन दोन आहेत,
दो दो चल आने दे पेटी, आने दे पेटी.
मित्रांनो बघा, चावतात आहे ते लोक.
दोन दोन आहेत,
दोन दोन आहेत,
मापास झाला है, झाला है कालावाला पण.
हात डाल दे. इथे इथे दोन आहेत.
और दोन दोन तीन तीन बसलात.
थांब थांब थांब.
खतरनाक.
तो एक छोटा दगड काढ पहिला वरचा.
वरचा आरामनी घे, आरामनी घे, दरात जायला देऊ नको.
मित्रांनो, दोन दोन बसले बघू शकता. एकाच ठिकाणी दोन दोन आहे बघू शकता,
मस्त लाल वाट काला आहे. हे लोक प्यार करायला लागलेले दोघं पण.
दोन दोन भेटलेले आहे.
आता भाजी बनणार आहे यांची संध्याकाळी.
हे त्या कोपऱ्यात
आणि भाजीचा व्हिडिओ बघायचा असणार तर सबस्क्राईब करून बघ.
हम्म. हा सावली बघा मित्रांनो, किती पुरा झुंड आहे मित्रांनो, पुरा झुंड आहे.
सोडू नको, सोडू नको. अरे नाही.
काले काले सफेद सर्व बघू शकतात. पुरा झुंड आहे, झुंड आहे पूर्ण. एक साथ तीन तीन चार चार पाच पाच छे छे आहे बघा, बघू शकता मित्रांनो, पूर्ण लंचत भरलेली आहे.
बाहेर काढ बघ, पुरा हातात घेतो माझे.
हे बघा, हे बघा मित्रांनो किती आहे.
एकच आहे.
सगळे मित्रांनो माझ्या हातामध्ये आलेले आहेत.
हे बघा
हा बघ, हा बघ, इथे पण आहे, इथे पण आहे, इथे पण आहे, याच्यात पण आहे.
मित्रांनो, बघू शकता किती हातामध्ये. हे बघा किती हातामध्ये, दाखव असं करा.
गायस एक नंबर भाय.
एका हातात आठ आठ आहे पूर्ण, बघू शकतात, चार चार.